नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की आपण ह्याचं व्यवस्थापन कसं केलं आहे, काय केलं ते आपण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या प्लॉटचं व्यवस्थापन आपण साधारण तरू लावल्यापासून चौथ्या दिवशी आपण पहिली आळवणी दिलेली, गूळ पाणी घातलेलं, साधारण 1 किलो गूळ 100 लिटरला घालून याप्रमाणे आपण ह्या प्लॉटला आळवणी दिलेली. त्यानंतर दुसरी आळवणी आपण साधारण 7व्या दिवशी दिलेली, 19-19 आणि ह्युमिक ॲसिड. 19-19 आपण 3 ग्रॅमनं दिलेलं 1 लिटर पाण्यास आणि ह्युमिक ॲसिड 2 ग्रॅमनं. त्याचबरोबर त्याला 12व्या दिवशी आपण तिसरी आळवणी दिलेली, ब्ल्यू कॉपर आणि 1261. त्यानंतर आपण ड्रिपनं खतं याला चालू केलेली. साधारण 15व्या दिवशी आपण याला आयोग DF एकरी 5 लिटर, त्यासोबत गूळ 3 किलो आणि गोमूत्र 5 लिटर असं ड्रीपद्वारे आपण ह्या प्लॉटला दिलं होतं. त्या आपण ड्रीप दिल्यानंतर बऱ्यापैकी प्लॉट उचलला, प्लॉटला काळोखी आली, शेंडा चांगला चालू झाला. त्यानंतर साधारण आपण 20व्या दिवशी ह्याला 13-40-13 असं दिलेलं. त्यानंतर 24व्या दिवशी आपण कॅल्शियम नायट्रेट व 13-0-45 याचा आपण ड्रीपद्वारे दिलेलं, त्यासोबत बोरॉन 250 ग्रॅम असं ड्रीपला दिलेलं होतं. आणि आता आज साधारण 26-27वा दिवस आहे, तर ह्याला आपण परत 0-52-34 दिलेलं आहे, कारण जी फुलकळी निघालेली आहे ही फुलकळी सेटिंग होण्यासाठी आपण याला 0-52-34 ड्रीपद्वारे 4 किलो दिलेला आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून काही माहिती हवी असेल कलिंगडाविषयी तर व्हिडिओमध्ये कमेंटद्वारे तुम्ही सांगा, आपण देण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि ह्याच्या पुढचं शेड्यूल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. धन्यवाद.